प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दिप फौंडेशनकडून शैक्षणिक साहित्य वाटप. चालू शैक्षणिक वर्षात सालाबादप्रमाणे दिप फाउंडेशन सांगली या सामाजिक संस्थेकडून तीस विद्यार्थी शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. एकूण पन्नास विद्यार्थी या संस्थेचे लाभार्थी आहेत. सर्व लाभार्थी विद्यार्थी इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत असून या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीपर्यंत सलग तीन वर्ष दत्तक घेण्यात आले आहे. सदर लाभार्थ्यांनी scholarship, N M M S तसेच अन्य बाह्य परीक्षा तसेच क्रीडा स्पर्धा यामध्ये प्रावीण्य मिळवल्यास फाउंडेशनकडून त्यांना आर्थिक स्वरूपात शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. गरजेनुसार पुढील शिक्षणासाठीही फाउंडेशन त्यांना मदत करणार आहे. सदरची माहिती संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय हिप्परकर यांनी दिली. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे गरजू अनाथ होतकरू मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम ही संस्था करते. सदर कार्यक्रमात दत्तक विद्यार्थ्यांना वर्षभर लागणाऱ्या सर्व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री गजानन तोडकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय परिवहन विभागाच्या सहाय्यक वाहन निरीक्षक सौ धनश्री माळी व श्री ओंकार निकम उपस्थित होते. मुख्याध्यापक प्रदीप मगदुम यांनी आपल्या मार्गदर्शनातून मुलांना मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमात श्री मोहन दिंडे, श्री शिवाजी पाटील, श्री सूर्यकांत मजलेकर, श्री शहाजीराव भोसले, श्री अशोक खोत, सौ वंदना माळी, सौ तबस्सुम मुजावर, सौ दीपाली चावरेकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिक्षक, पालक, विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. सदरचे कामकाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय हिप्परकर, उपाध्यक्ष श्री सुरेश पाटील, सचिव डॉक्टर प्राध्यापक बाळासाहेब कोटलगे, ॲडव्होकेट संदीप कोळी, श्री दिगंबर टिकारे, डॉक्टर प्रीतम अडसुळे यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य पाहत आहेत. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री प्रदीप पाटील यांनी केले. आभार सौ योगिता शिंदे यांनी मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.